मिलिंद वैद्य साहेब हे तर ना मी त्यांना घरगुती ओळखते खूप चांगल्या प्रकारे. ते एवढे चांगले आहेत की त्यांना एक कॉल जरी आपण केलं रात्री 12 वाजता तरीही ते तयार असतात. आता तर नवदेवी दर्शनसाठी नेता येते, पण ती मी 3 वर्षापासून त्यांच्यासोबत माझ्या महिला नेते आहे, पण माझ्या महिलांना कुठल्याही प्रकारचा त्रास त्यांच्याकडनं कधी झालेला दिसत नाही. बसेस एवढ्या चांगल्या सुविधा सगळ्या, खाण्यापासून इव्हन ते चहापासून सुरुवात, वरून परत मध्ये मध्ये कॉल करून विचारणा करणार काही कमी पडतंय का, मी काय पाठवू का, म्हणजे एवढं दखल घेणं एका कार्यकर्त्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे. कार्यकर्ते तर खूप होत असतात, येत असतात, पण सगळेच तेवढे कामामध्ये सहभागी होत नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मी माझ्या महिलांसाठी ते कधी आवर्जून उभे राहिले मतदानासाठी तर मी माझ्या महिलांना सांगेल की त्यांना हक्काने सीट आपली दिली पाहिजे आणि मत आपली त्यांच्याकडे गेलीच पाहिजे.
चांगल्या प्रकारे मिलिंदजी वैद्य हा उपक्रम राबवत आहेत. अशा प्रकारे बऱ्याच ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हा उपक्रम या 9 दिवसामध्ये चालवला जाणार आहे. त्यासाठी लोकांचा उत्साह चांगला आहे, लोकांचं सहकार्य चांगलं आहे. 9 दिवस हा पूर्णपणे उपक्रम चालू राहणार आहे. की पाऊस अजून संपतच नाही, पाऊस खूप पुढे पुढे चाललेला आहे आणि डांबराचं जे काम आहे ते पावसाळ्यात करण्यामुळे चुकीचं आहे. तरीही कॉर्पोरेशन थोड्या प्रकारे जेव्हा जेव्हा आपण उघडीप मिळते, पाऊस थांबतो, त्यावेळेला खड्डे बुजवायचं काम करते आणि बऱ्यापैकी काम केलेलं आहे. आता जसा पाऊस थांबेल तसं त्या पुढच्या आठवड्यामध्ये जर पावसाने उघडीप दिली तर चांगल्या प्रकारे काम होईल आणि सगळं खड्डे बुजवायचं काम कंप्लीट होईल.
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth विचार युवकांची. सध्या आपण विरार पूर्वेच्या फुलपाडा परिसरामध्ये उपस्थित आहोत. आपण बघू शकतात आज सकाळचा 7 वाजलेले आणि त्या दरम्यान आता सर्व नवदुर्गा देवी शक्ती जे आता नवरात्री उत्सव चालू आहे त्या अनुषंगाने आता नवरात्री नवदुर्गा दर्शनाला हे सर्व भगिनीला आता दर्शन करण्यासाठी घेऊन चाललेले आपले भारतीय जनता पार्टीचे स्थानिक कार्यकर्ता मिलिंद वैद्य, त्याचबरोबर आपल्या बरोबर उपस्थित आहे इकडचे माजी नगरसेवक आणि भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू नेमका हे दर्शन कुठे कुठे होणार आहे आणि कशा प्रकारे किती वर्षापासून हे दर्शन लोकांसाठी करण्यात येतोय. आता आमच्या बरोबर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष नारायण मांजरेकर जी, पहिला त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. नारायण मांजरेकर जी, काय सांगणार? सकाळच्या टायमाला आपण इकडे उपस्थित झाले, अनेक महिला इकडे उपस्थित आहे, हीच आपली शक्ती असते, घरची गृहिणी असते आणि यांना आज तुम्ही दर्शनाला घेऊन चालले, काय म्हणणार?
नमस्कार. सालाबादप्रमाणे मिलिंद वैद्य भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत आणि ते सालाबादप्रमाणे नवदेवी दर्शनासाठी याही वर्षी महिलांना घेऊन जातात. आज एक पहिली बस घेऊन जात आहेत आणि 2 दिवसांनी एक दुसरी बस घेऊन जाणार आहेत. या प्रकारे या वसई विरार जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने अनेक ठिकाणी या येत्या 9 दिवसामध्ये, येत्या 7-8 दिवसामध्ये 5-5 4-4 गाड्या मंडळातून सुटणार आहेत.
आपल्या पण कार्यकर्ता पण आहे, काय सांगणार कदमजी, आपण पण या ठिकाणी उपस्थित झाले मिलिंदजी यांना सपोर्ट करण्यासाठी, कशा प्रकारचं दृश्य आता भारतीय जनता पार्टी येणाऱ्या टायमावर चांगलं काम आणि लोकांसाठी ग्राउंड लेवलवरती आता काम करत असताना दिसत आहे, काय म्हणणार?
मिलिंदजी हे दरवर्षी कार्य करत असतात आणि ह्या ज्या त्यांच्या विभागातल्या ज्या महिला आहेत त्या महिलांना विनामूल्य म्हणजे कोणत्याही प्रकारची शुल्क न आकारता ते लोक मिलिंदजी हे सेवा गेले अनेक वर्ष देत आहेत आणि त्याचप्रमाणे यावर्षीही ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सेवा देत आहेत. त्यामुळे माझी अशी लोकांना विनंती आहे की ज्याप्रमाणे मांजरेकर ज्यादा म्हटले त्याप्रमाणे ही पहिली बस आहे, म्हणजे त्यांच्याकडे मागणी पुष्कळ आहे, म्हणजे लोक त्यांच्याकडे उत्स्फूर्तपणे येतात की आम्हाला पण घेऊन चला म्हणून, परंतु काही बंधन असल्या कारणास्तव पण पुढे येत्या काळामध्ये ते अजून ते 1 ते 2 बस ह्या जनतेसाठी परत सोडणार आहेत ते.
मिलिंदजी, काय सांगणार, जशा प्रकारे पहिली बस आपल्या मार्फत सोडणार आहे, दुसरी बस पण आपण पुढे घेऊन जाणार आहे, पण किती आताच्या टायमाला कुठे कुठे दर्शनाला घेऊन जाणार आहे, कशा प्रकारे हा किती वर्षापासून आपण कार्यक्रम राबवतो?
हा कार्यक्रम आम्ही 2012 पासून राबवतो आहे. दरवर्षी आम्ही नवदेवी किंवा अनेक ठिकाणी म्हणजे एकविरा देवी असेल, आम्ही अनेक ठिकाणी देवीचं दर्शनाला नागरिकांना नेत असतो. आताची जी नवदेवी आहे ती आम्ही वसई विरारमध्येच नवदेवी दर्शन करणार आहे.
फक्त वसई विरारमध्ये.
वसई विरारमध्ये.
पण कशा प्रकारचा संकल्प आपण किती वर्ष अगोदर घेतला होता?
एक 2012 पासून सांगतो, 2012 पासून आम्ही आज सेवा करायचं आम्ही काम करतोय आणि ज्यात आम्हाला महिलांचा खूप चांगला उपक्रम आणि उत्साह मिळतो आम्हाला.
किती भगिनीला आता आपण घेऊन चाललो पहिली बस?
आता या पहिल्या बसमध्ये 49 भगिनींना आम्ही घेऊन चाललोय.
बघितलं आता 49 भगिनी आता या पहिल्या बसमध्ये प्रवास करणार आहे. त्याचबरोबर आता आमच्या बरोबर माजी नगरसेवक आणि एक तडफदार म्हणजे इकडचे स्थानिक नेते आपल्या बरोबर उपस्थित आहेत, महेशजी पाटील, त्यांच्याशी पण बोलायचा प्रयत्न करू. महेशजी, आपण पण या कार्यक्रमात उपस्थिती दिलेली आहे, काय पण सांगणार जशा प्रकारे मिलिंद वैद्यजी आणि भारतीय जनता पार्टीचे तमाम कार्यकर्ता अनेक वर्षापासून काम करत आहे, पण आज सत्ता त्यांची आलेली आहे आणि तुम्ही पण त्या सत्तेत आहे, कशा प्रकारे पुढे वाटचाली असणार?
चांगल्या प्रकारे मिलिंदजी वैद्य हा उपक्रम राबवत आहेत. अशा प्रकारे बऱ्याच ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हा उपक्रम या 9 दिवसामध्ये चालवला जाणार आहे. चांगलं काम करतायत आणि त्याच्यासाठी लोकांचा उत्साह चांगला आहे, लोकांचं सहकार्य चांगलं आहे. 9 दिवस हा पूर्णपणे उपक्रम चालू राहणार आहे.
एक मोठा प्रश्न आहे, ज्या बसने आता महिला प्रवास करणार आहे पण त्या रस्त्याची अवस्था खूप निंदनीय आहे. आपली सत्ता आहे त्या हिशोबाने आता पुढे कशा प्रकारे रस्त्याची अवस्था आपण दुरुस्ती करण्यात येणार आहे का? गेले गणपतीमध्ये पण अशीच अवस्था होती, नवरात्रीमध्ये पण आहे, सणाचा दिवस पूर्ण खराब होतो, कशा प्रकारे आता भारतीय जनता पार्टी आता पुढे काम करणार?
आपण आता बघतच असाल की पाऊस अजून संपतच नाही, पाऊस खूप पुढे पुढे चाललेला आहे आणि डांबराचं जे काम आहे ते पावसाळ्यात करण्यामुळे चुकीचं आहे. तरीही कॉर्पोरेशन थोड्या प्रकारे जेव्हा जेव्हा आपण उघडीप मिळते, पाऊस थांबतो, त्यावेळेला खड्डे बुजवायचं काम करते आणि बऱ्यापैकी काम केलेलं आहे. आता जसा पाऊस थांबेल तसं त्या पुढच्या आठवड्यामध्ये जर पावसाने उघडीप दिली तर चांगल्या प्रकारे काम होईल आणि सगळं खड्डे बुजवायचं काम कंप्लीट होईल.
धन्यवाद आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. हे होते सर्व तमाम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता.
आणि यांनी थेट सांगितलेलं आहे, जशा प्रकारे आता आम्ही महिलांना घेऊन चाललो त्याच प्रकारे आता येणाऱ्या वाटचाली आम्ही पण लोकांसाठी चांगला काम करणार. ज्या प्रकारे रस्त्याची अवस्था खराब आहे, पाऊसमुळे आता थांबत नाहीये, पाऊस थांबला की रस्त्याची अवस्था पण चांगल्यापणे सुधारणा पण होत. पण येणाऱ्या वाटचाली कशा प्रकारे पुढे भारतीय जनता पार्टी अजून लोकांसाठी काम करणार ते सुद्धा बघण्यासारखं असेल. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला पोहोचत राहू. नमस्कार.